केबीया बॅपसच्या वतीने करण्यात आला गुणवंतांचा गुणगौरव सारनाथ बहुद्देशीय सेवाभाव संस्थेच्या वतीने नांदेड शहरातील बजाज गॅलेक्सी छत्रपती चौक येथील केबीया बॅकसच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आला होता प्रथमता उपस्थित मान्यवर मंडळींच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले त्यानंतर उपस्थित मान्यवर मंडळींचा सत्कार करण्यात आला तसेच या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले प्राचार्य संजय शर्मा यांनी उपस्थित मंडळींसमोर आपले मनोगत व्यक्त केले ते म्हणाले की जगातील सर्व शिक्षण क्षेत्र अत्याधुनिक शिक्षण आत्मसात त्यामुळे विद्यार्थ्यांसमोर अनेक आव्हानं उभी राहिली आहेत त्यामध्ये गणितासारखा विषय तर खूपच कठीण होत चालला हा कठीण होत चाललेला विषय सोप्या पद्धतीने शिकवणारे शिक्षक म्हणजे केबी अभ्यासचे संचालक डॉक्टर सारनाथ सौदंडकर हे होत वर्षभर झालेल्या अनेक गणितीय स्पर्धा आणि त्यात विद्यार्थ विद्यार्थ्यांनी मिळवलेले मानांकन हे अभिनंदनीय सहभागी होतात त्यामध्ये स्थानिक जिल्हास्तरीय राज्यस्तरीय तसेच राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत दहा मिनिटांच्या परीक्षेत एकशे ऐंशी प्रश्न विचारण्यात आले होते आणि चॅम्पियन ऑफ चॅम्पियनचा किताब किताब सृष्टीकर्डे या विद्यार्थिनीने मिळविला तर चॅम्पियन हा किताब शैलेश गायकवाड आणि अरविंद सौदंडे यांनी मिळविला भारतातून प्रथम क्रमांकाने अवनी देशमुख आणि अवधू देशमुख हे विद्यार्थी उत्तीर्ण झाले त्या गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभा प्रसंगी माझ्या हस्ते सन्मान होत आहे याचा मला सार्थ अभिमान आहे असे गौरव त्यांनी यावेळी काढले तसेच यावेळी उपस्थित पालकांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले डॉक्टर सारनाथ सोदणकर यांनी विद्यार्थ्यांच्या घडणघडणीमध्ये गड़न केबी अभ्यासक्रम महत्त्वाचा वाटा असल्याचे यावेळी सांगितले या, या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर अविनाश नाईक यांनी केले प्रास्ताविक व केबी अभ्यासक्रमाची भूमिका प्राध्यापक डॉक्टर महेश बंग यांनी मांडली कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सारनाथ चौधळकर हे होते तर आभार प्रदर्शन प्राध्यापक नम्रता बंग यांनी मानले कार्यक्रमाचे संयोजन संचालिका प्राध्यापिका शीला सौदंडकर आणि सहकारी शिक्षकांनी केले होते कार्यक्रमाला पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते सारनाथ अभ्याकस जे बहुद्देशीय संस्था आहे त्यांच्या माध्यमातून अभ्याकस म्हणजे गणिताला सरळ करण्याचं विज्ञान जे आहे हे यांनी शिकवलेलं या ठिकाणी आणि अत्यंत त्यांचे विद्यार्थी हुशार आहेत आणि त्यांनी विविध क्षेत्रात विविध ठिकाणी जाऊन राष्ट्रीय स्तरावरचे पारितोषिक प्राप्त केलेले आहेत त्यांच्या कार्यास मी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हाताने हे सत्कार्य घडत आहे जेणेकरून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होणार सारनाथ शिवाबाई संस्थेच्या वतीनं जे केबी अबॅकस हा जो उपक्रम चालतो आहे हा खरंच सुत्यप्रिय आहे आणि हा उपक्रम इथेच नव्हे तर भारतभर नव्हे तर अख्ख्या देशाला हा प्रचलित असलेला यांचा उपक्रम या ठिकाणी महत्वपूर्ण आहे अशा या महत्वपूर्ण कार्यक्रमासाठी आम्हाला त्यांनी या ठिकाणी बोलवलं होतं आणि बोलून या ठिकाणी जे मार्गदर्शन आम्हाला करायला लावलं विद्यार्थ्यांच्या प्रती जी त्यांच्या मना मनामध्ये जी आस्था आहे ती आस्था ही कायमस्वरूपी तशीच राहावं विद्यार्थ्यांचं भविष्य ते घडवत आहेत असं भविष्य ते निरंतर तसंच घडवत राहो अशी त्यांना आम्ही सदिच्छा देतो आहे आणि विद्यार्थी या अबॅकस संस्थेमधले पुढे पुढे जात राहो आणि त्यांची प्रगती अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये व्हावं अशी सदिच्छा आम्ही या ठिकाणी देतो आहे सारनाथ बहुद्देशीय सेवाभावी संस्था संचलित केस मागील दोन हजार चार पासून कार्यरत आहे आणि ह्या माध्यमातून विविध कॉम्पिटिशन घेतल्या जातात त्यामध्ये स्थानिक सुद्धा कॉम्पिटिशन असतं स्थानिकमध्ये सातत्यानं जी मुलं आपले गुणवत्ता निर्माण करतात त्याच्यामध्ये आम्ही त्यांना सर्टिफिकेट मेडल्स प्रोव्हाइड करतो तद्वतच राष्ट्रीय स्तरावर स्टेट स्टेटवर स्टेट स्तरावर त्या ज्या एक्झाम्स असतात किंवा इंटरनॅशनल असतात अशा सगळ्याच कॉम्पिटिशनला आम्ही मुलांना बसवतो कारण येणाऱ्या काळामध्ये त्यांना ज्या काही कॉम्पिटिशन्स त्यांच्या जीवनामध्ये द्यायच्यात यशस्वी होण्यासाठी त्याच्यावरचा संस्काराचा भाग म्हणून आम्ही ही गोष्ट करतो आणि आता पुणे या ठिकाणी महाराष्ट्र अबॅकर्स असोसिएशनने जो राष्ट्रीय लेवलचा कार्यक्रम घेतला होता त्यामध्ये आमचे एकोणतीस विद्यार्थी सहभागी होते त्याच्यामधले जवळपास आमचे तेरा विद्यार्थी फर्स्ट सेकंड आणि चॅम्पियन चॅम्पियन ऑफ चॅम्पियन आलेले आहेत ते बाकीचे सगळे जे विद्यार्थी आहेत आमचे थर्ड आहेत तर अशा सर्व विद्यार्थ्यांचा या ठिकाणी आम्ही सत्कार सोहळा संपन्न केला होता तर नांदेडकरांना आव्हान करतो की आपले विद्यार्थी घरवायचे असतील तर कृपया आपण आप क्षेत्रामध्ये त्या मुलांना प्रवेश द्या आम्ही सदैव आपल्या मुलांची सेवा करण्यासाठी आपली सेवा करण्यासाठी तत्परता आहोत धन्यवाद माझा मुलगा अरविंद अभिमान सौंदरे हा फर्स्ट फर्स्ट लेवल पासून बारा लेवल त्याच्या कम्प्लीट झालेल्या आहेत आणि मॅथ मध्ये त्याचा प्रोग्रेस चांगल्या प्रकारे आहे आता स्कॉलरशिपच्या पण एक्झामला तो बसलाय आणि मुलगी माहेश्वरी अभिमान सौंदर्य ही हिचं बेसिक पण पक्क झालंय आणि चांगल्या प्रकारे मॅथ्सचे क्वेश्चन सॉल्व करू शकते इंग्लिशचे क्वेश्चन सॉल्व्ह करू शकते ती आता तिची फर्स्ट लेवल कंप्लीट झाली आणि हा पण चॅम्पियन ऑफ चॅम्पियनच्या दोन तीन ट्रॉफी झाल्या एक्झाम भरपूर घेतात त्यांनी आणि कुठल्याही एक्झामला नांदेडच्या बाहेर कुठलंही असो एक्झाम स्वतःचे मूल असे समजून ते काळजीने घेऊन जातात आणि घेऊन येतात परीक्षेमध्ये कुठलीही अडचणी होतात नाही माझं नाव आर्यन अभिमान एन माझी परीक्षा पुण्यामध्ये झाली होती त्यात मी यश मीडियाला वडिलांचे आणि माझ्या मम्मीचे सत्कार झाले या वतीने मी doctor सारनाथ sir चे अभिनंदन मानतो. मान सत्कारामध्ये एक ट्रॉफी मेडल आणि certificate आदाकशी एक संस्थे मार्फत आमच्या नातेला या ठिकाणी इथे पाठवलं तर सुरुवातीला असं काही वाटलं नव्हतं की ह्या अशा पद्धतीने यांचं शिक्षण राहील म्हणून पण एक विलक्षण अनुभव आम्हाला आला जे की आम्हाला कधीच माहित नव्हतं त्या अनुभवामुळं मुलगी आमची एकदम हुशार झाली आणि तिनं महाराष्ट्रात पूर्ण भारतामध्ये पहिला क्रमांक मिळवला त्यामुळे आमची सुद्धा मान उंचावली आणि संस्थेची सुद्धा त्यामुळे झाली त्याच्याविषयी आम्हाला खूप मानसिक आणि मनस्वी आनंद वाटतो आपल्या कशा प्रकारे आम्ही घरी अशी फारशी तयारी करून घेतले म्हणजे हे वस्तू तिथे आहे पण इथे शाळेमध्ये त्यांना जी काय तयारी झाली ते शाळेच्याच लोकांचं शाळेच्या शिक्षकांचं कौतुक करावं असं मला वाटतं मनात